सरकार लोकांना सिरियसली घेत नाही. शेतकऱ्याला काय पाहिजे, शेतकरी किती अडचणीत आहे याचं काही घेणं देणं या सरकारला तिथं पडलेलं नाही. त्यामुळे गेल्या काही दिवसात, महिन्यात जर आपण बघितलं तर अनेक जी आर असे काढण्यात आलेत जे शेतकऱ्यांच्या विरोधातले आहेत. कर्जमाफी आम्ही करू हे सर्व महायुतीतल्या नेत्यांनी इलेक्शनच्या आधी सांगितलं होतं आणि त्यामुळे शेतकरी अडचणीत असला तरी काही प्रमाणात विश्वास ठेवून माता भगिनींनी, युवांनी, शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी या सरकारला खूप मोठ्या प्रमाणात निवडून दिलं. आणि मग निवडून आल्यानंतर तुम्ही जर या लोकांकडे दुर्लक्ष करत असाल तर हे कधीही चालणार नाही. त्यामुळे बच्चूभाऊंचा लढा, त्यांची भूमिका, त्यांचा संघर्ष हा महत्त्वाचा आहे. रस्त्यावर लढलं जाईल आणि आम्ही अधिवेशनामध्ये सुद्धा लढणार आहोत. आम्ही सर्वजण त्यांच्या या भूमिकेला पाठिंबा देत आहोत.
आता काही वेळानंतर मुख्य मुख्यमंत्री
रोहित दादा, तुम्ही म्हटलं की महाराष्ट्रामध्ये आमदार आणि खासदारांना फिरू देणार नाही सत्ताधारी यांना. दुसरीकडे राजू शेट्टी असे म्हणाले की ज्या ज्या ठिकाणी मंत्र्यांचे कार्यक्रम आहेत त्या ठिकाणी भर सभेत जाऊन त्या मंत्र्यांना तुडवा असं म्हटलं, शेतकऱ्यांना आवाहन केलं राजू शेट्टींनी.
नाही, शेवटी एखादा सामाजिक कार्यकर्ता जेव्हा आंदोलनाला बसतो, उपोषणाला बसतो तेव्हा तब्येत ही खालावत जाते. आज सुद्धा आपण जर बघितलं तर बी पी कमी झाला आहे, शुगर कमी झाली आहे, याच्यात आरोग्याला धोका हा नक्कीच असू शकतो. आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की लढा आपण सर्वजण एकत्रित लढू. अधिवेशनात आम्ही लढतच आहोत, पण आरोग्याची काळजी तुम्ही घ्या. पण आरोग्याला जर काही झालं आणि सगळ्यात महत्त्वाचं की या ज्या मागण्या आहेत ज्या गरीब शेतकऱ्याच्या बाबतीत महत्त्वाच्या आहेत, आज दिवसाला सहा शेतकरी आत्महत्या करतायत आणि त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करत असाल तर आम्ही हे खपवून घेणार नाही. रस्त्यावर तर आता उतरावंच लागेल, कारण ह्यांचा माज आणि घमंड इतका वाढलेला आहे, तो उतरावा लागेल. आणि त्यासाठी रस्त्यावर जेव्हा आपण उतरू तेव्हा हे जे काय राजकारण आणि राजकीय भूमिका घेणारे सर्व नेते आहेत यांना कुठं ना कुठेतरी त्याचं उत्तर द्यावंच लागेल.
थांब ना, याच्यानंतर एक प्रश्न घेऊ पहिले. थोड्या वेळामध्ये मुख्यमंत्री बच्चू कडूंशी ऑनलाईन संवाद साधणार आहे. तुम्हाला वाटते का मार्ग निघेल म्हणून?
आता इलेक्शनच्या आधी अनेक अशा नेत्यांनी आणि मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा शब्द देऊन शब्द पाळलेला नाही. आता तुम्ही या जिल्ह्यात येऊन, या भागात येऊन, या विदर्भात येऊन, नागपूरला येऊन जर इथे येऊ शकत नसाल, इथल्या पालकमंत्र्यांना वेळ मिळत नसेल तर तुम्ही ऑनलाईन का येत आहे? त्यापेक्षा इथं येऊन यांच्याशी चर्चा करून मार्ग काहीतरी काढा, पालकमंत्र्यांना पाठवा, विविध नेत्यांना तुम्ही पाठवा आणि चर्चा तरी करा. पण पाच दिवस झालं तुम्ही चर्चा करत नाही. इथं जे पालकमंत्री आहेत ते जिल्ह्यात असताना भेटायला येत नाहीत, आता मुंबईला गेलेत सकाळ सकाळ. तर मग तुम्ही ऑनलाईन बोलाल, भेटाल, थातूर मातूर फक्त विनंती आहे एवढीच उत्तरं देऊ नका, काही ते कॉन्क्रीट तुम्ही लोकांना सांगा. कारण हा लढा फक्त या भागाचा नसून अख्ख्या महाराष्ट्राचा झालेला आहे आणि एकत्रित हा लढावाच लागेल.
काल फडणवीसांना जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा ते म्हणाले की या संदर्भात बावनकुळे बोलतील असं म्हणाले.
आता बावनकुळे साहेब काय बोलतायत का, फोनवर बोललेत असं आम्हाला कळालं, पण त्यांचा आमदार इथं या आंदोलनावर फार खालच्या लेवलला जाऊन तिथं बोलत आहे. जर तुम्ही खासदार, तुम्ही आमदार असाल, तुम्ही पालकमंत्री असाल, तुम्ही नेते असाल, मंत्री असाल, तर तुमच्या आमदाराला जरा कंट्रोल करा. तो तर काही उठसूट बोलत चालला आहे आणि तुम्ही त्यालाच कंट्रोल करू शकत नाही, तर या मागण्या कधी पूर्ण करणार? त्यामुळे कुठेतरी संवेदनशील दृष्टिकोनातून या मागण्या समजून घेऊन त्या मार्गी कशा लावायच्यात यासाठी सरकारला प्रयत्न करावे लागतील. ते प्रयत्न केले तर त्यांचा अभिनंदन आम्ही करू, पण त्यांची वृत्ती प्रवृत्ती बघता ते या बाबतीत काही करतील असं वाटत नाही. अधिवेशन येते, अधिवेशनामध्ये सुद्धा हे मुद्दे आम्ही आधीच ऑनलाईन मांडलेले आहेत. बोलण्याची संधी दिली तर आम्ही हक्काने शेतकऱ्याच्या बाजूला, कष्टकरी आणि युवांच्या बाजूला लढणार आहोत.
एक शेवटचं.
काँग्रेसची काय भूमिका असणार आहे?
ही शेतकऱ्याची भूमिका आहे, कष्टकऱ्याची भूमिका आहे आणि शेतकरी कष्टकऱ्यांच्या वतीने आम्ही सर्वजण संघर्ष करत आहोत. आज सत्तेत न जाण्याचं कारण म्हणजे विचार आहे, भूमिका आहे. आमची भूमिका ही सामान्य लोकांच्या बाजूची आहे आणि आज राष्ट्रवादी जेव्हा त्या भूमिकेने लोकांच्या हितासाठी लढत आहे आणि एखादा आपला सहयोगी आमदार, माजी आमदार जर त्याच विषयासाठी लढत असेल, तीच भूमिका घेत असेल, तर त्या भूमिकेला पाठिंबा देणं सुद्धा आमची लढाई, आमची जबाबदारी आणि येत्या काळामध्ये लढाई रस्त्यावर असेल तर ती सुद्धा आपल्या सगळ्यांना मिळून तिथं लढावीच लागेल असं आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. त्यांना तुम्हाला नोकऱ्या द्यायच्या नाहीत का? युवांचा वापर फक्त इलेक्शन पुरता तुम्ही करायचा का? आणि हा जो निर्णय तुम्ही घेत आहात अतिशय दुर्दैवी आहे. तुम्ही माजी अधिकाऱ्यांना जर तिथे घेणार असाल तर तोंड बघून तिथे घेणार आहात आणि तोंड बघून तुम्ही अधिकाऱ्यांना घेणार असाल तर त्याचा अर्थ त्याच्या मागे कुछ काहीच कुछ तो काला आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. डिलिमिटेशनचं कार्य आता पुढच्या काही महिन्यांमध्ये सुरू होणार आहे, वर्षात सुरू होणार आहे. मग या अधिकाऱ्यांचा वापर ज्यांना तोंड घेऊन बघून तुम्ही घेत आहात त्याच्यासाठी तुम्हाला करायचं आहे का? ही तुमची राजकीय भूमिका आहे का? आणि जो कष्ट करणारा विद्यार्थी, मुलं आणि मुली अख्ख्या महाराष्ट्रातला गेले अनेक वर्ष कष्ट करत आहे, प्रयत्न करत आहे, अभ्यास करत आहे, त्याला काय करायचं, लोणचं घालायचं का? त्यामुळे सरकारली भूमिका घेत असताना विचार करून भूमिका घेणं महत्त्वाचं आहे, नाहीतर युवा तुम्हाला सोडणार नाही.
Okay, thank you.